बरं आळंदी पोलीस स्टेशनच्या हद्दीतली घटना आहे त्या ठिकाणी चरोली जे गाव आहे ते थोरवे बसली आहे त्या ठिकाणी हा सर्व प्रकार झाला होता तर पहाटे साधारणतः अडीच तीनची ही घटना आहे ज्या वेळेस आपल्याला ते रिपोर्टिंग झालं तर त्याच्यामध्ये जे फिर्यादी आहेत त्यांच्या पत्नीचा एक दीड तोळ्याचं मंगळसूत्र काही सोन्याचे कानातले दागिने आणि रोख रक्कम असा टोटल अंदाजे सत्त्याण्णव हजाराचा माल या ठिकाणी त्यांनी दरोडा टाकून चोरी केलेली आहे तर याच्यामध्ये काही क्ल्यूज आपल्याला मिळाले होते गाडीचा हो तो तो पथक तयार करून ती गाडी आपल्या ताब्यात मिळाली आणि त्याच्यासोबतच चार आरोपी आपल्याला ताब्यामध्ये मिळाले त्यांना आम्ही पोलीस कोठडीसाठी साठी आता मान्य न्यायालयामध्ये हजर करणार आहोत सर हे जे चार आरोपी आहेत त्यांचे पहिले लागणार बरोबर काही आरोपींविरुद्ध बेसिक गुन्हे दाखल आहेत पण इतर जे असे याच्यामध्ये टोटल तेरा आरोपी निष्पन्न होत आहेत त्याच्यातले चार आरोपी आपण अटक केले तर त्यांचं बेसिक रेकॉर्ड बघता एक दोन एक दोन गुन्हे दाखल आहेत इतर जे आरोपी आहेत ज्यांचे नाव आपल्याकडे निष्पन्न नाहीत चार ते पाच आरोपी आहेत त्यांचं जे नाव निष्पन्न करून त्यांचं रेकॉर्ड काम का सुरू आहे काय काय याच्यामध्ये दरोड्याची कलम लागलेली आहे त्याच्यानंतर ट्रेसपासचे सेक्शन आहेत आर्म्स ऍक्ट आहे या पद्धतीने आपण गुन्हा दाखल केलाय आणि हा सर्व एक पूर्वनियोजित तटाचाच भाग आहे असं तपासामध्ये निष्पन्न झालंय त्याच्यामुळे योग्य ती कलमांचा अंतर्भाव आम्ही याच्यामध्ये तपासा दरम्यान किती आतापर्यंत आता आपण आता एक गुन्ह्यात वापरलेले जे वाहन आहे ते जप्त केले आता त्यांची पोलीस करून घेऊन बाकीचा जो उर्वरित मुद्देम या गुन्ह्यातला तो आपण रिकव्हर करण्याचा प्रयत्न करतो आरोपींच्या पार्श्वभूमीबाबत आपण पडताळणी करतोय आता त्याची पोलीस कोठडी मिळाली की या सर्व बाबी आपल्याला समोर येतो